नवी मुंबईच्या शिवसेना महिला जिल्हाप्रमुख सरोज रोहिदास पाटील यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखे सामाजिक कार्य करून सर्वांचे लक्ष वेधले आहे. बेलापूर येथील आयकर कॉलनीतील एम ई एस विद्यालयात शिवसेना महिला जिल्हाप्रमुख सरोज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक खास सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सरोज पाटील यांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना भेटवस्तू देऊन सन्मानित केले. यासोबतच तिसरी ते दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपयुक्त अशा वह्या वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाचा उद्देश शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि मुलांना प्रेरणा देणे हा होता. सरोज पाटील यांच्या समर्थकांनी या प्रसंगी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक कार्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला युवा सेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे आणि युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांनी सरोज पाटील यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या प्रयत्नांना पाठिंबा दर्शवला. तर हा सोहळा केवळ सरोज पाटील यांचा वाढदिवस अविस्मरणीय बनवणारा ठरला नाही, तर समाजसेवा आणि शिक्षणाप्रती त्यांच्या बांधिलकीचे दर्शनही घडवले. आमच्याकडूनही सरोजताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur विधानसभा, नवी मुंबई.